Hello and welcome to my mini blog. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. I hope तुम्ही सगळ्यांनी प्रिव्हियस पार्ट्स पाहिले असतील, नसतील पाहिले तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. इथे आपण आलेलो आहोत बागेमध्ये.
हा आहे लहान मुलांसाठी गार्डन एरिया. बागेत एंट्री केल्यावर थोड्याशा अंतरावर तुम्हाला हे गार्डन दिसतंय.
आत्ता आपण गार्डनमधून बाहेर निघालेलो आहोत आणि आजूबाजूला तुम्हाला सुंदर अशी हिरवळ दिसतीये. इथे एका पक्ष्याचं नावही दिसतंय. हे आपल्याला झाडावर दिसतात पक्षी, जिथे जिथे बोर्ड लावलेला आहे. आणि ह्या साईडला आपल्याला हरणे आणि बगळे दिसत आहेत. कृत्रिमरित्या साकारण्यात आलेले आहेत, पण सुंदर आहेत. त्यानंतर फायनली आपल्याला पक्षी दिसलेले आहेत. पिंजऱ्यात हे 2-3 प्रकारचे पक्षी दिसत आहेत. आणखी पक्षी बरेच आहेत बघण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.